बर्थडेचं गिफ्ट आहे माझ्या.
बघ की ताईचं तसलं, माझं नाही तसलं.
म्हणून ताय म्हणते सरप्राईज देणार आहे. मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मी आता आमच्या आजीकडे जात नाही, ही दळायला चाललोय, मग आजीकडे जाणार आहे. हो काही दळ टाकायला गेलेत बाबा आतमध्ये. बाबा आत टाकायला गेलेले आहेत. तिथं गिरण आहे. हो का बाबा आतमध्ये ठेवायला गेले, त्यांच्याशीच बोलत बसले. आई इथं स्वयंपाक करते. आताच मी आईपाशी आलेलो आहे. पप्पाचं आईचं बोलणं चालू आहे. चालू. हो का पप्पा पाणी भर आणि मी आपसतोय. हा आपटायच नाही वरती. हा
तसं नुसतं हलवा आलं पाणी, लय पाणी फुल भरून वाहतं.
हे तर चांगलं आहे हा.
जमला का? आपसा जरा.
नाही जमलं नाही. झालं. आज मी स्वतः बसलो. हा मित्रांनो, आता आईकडे आलेलं आहे. पाणी घेतलं आणि पीठ पण घेतलंय. आता घरी जात आहे. मित्रांनो, आता मी आणि पप्पा गावात आलेलो आहे घरी. मित्रांनो, मम्मी आता कटर करून घेत आहे.
आबा उद्या आबा होता.
माझा उद्या बर्थडे आहे म्हणून सगळे मी लय खुश आहे.
होय होय.
होय होय. काय
उद्या कपडे केळ.
वा. हा, मला का
काय झालं?
काय म्हणते ती म्हटलं.
थांबा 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 थांबा, इकडे या इकडे या. आता एवढ्या विषयी मी मला एवढं सांगत होता आता.
गाव खरं मी शपथ शपथ
ए नाही,
एक मिनिट I.
अगं मी काय म्हणतो ते ऐक बाय ग, 2 मिनिटं ऐक, फक्त ऐक. हा मला सांगा, तुम्ही मला उद्या गिफ्ट काय देणार दोघी?
मी
वो सिगरेट होता है, हम नहीं बताएंगे.
मेरे पास नहीं है तो.
बाय तू काय देणार आहे?
दीदी, दीदीला मी बोलव
गिफ्ट गिफ्ट आण.
तरी काय देणार ते सांगा.
म्हणून मी म्हणून दीदीला बोलवलंय माझ्या गिफ्टासाठी.
नाही रे, आम्ही तुला सिक्रेट असतंय म्हणून सिक्रेट सांगितलं दिसतो.
असं काय सिक्रेट देणार? एक लॅम्बोर्गिनी.
मम्मी.
पाणी आलं.
ऍक्टिंग बघा, ऍक्टिंग बघा.
पडलं का बिडलं माझं?
पडली पडली. सांगा ए रुक्मिण.
मी खरं नाही म्हणले, मी त्या व्हिडिओ बंद कर.
हा तू मग सांग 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 पहिले सांग.
काय त्या माणूस आहे ना, तर ती माणूस एक आलंय तर अख्खं गाव बोलून त्या माणसाला चोपाय पाहिजे चोरी करते म्हणून.
हा. हा. आणि ताय काय सांगते मला?
म्हणते मग तुला म्हणते अख्ख्या गावाला बोलूया आणि मारायला.
बर्थडेचं गिफ्ट आहे माझ्या,
बघ की ताईचं तसलं, माझं नाही तसलं.
म्हणून ताय म्हणते सरप्राईज देणार आहे.
हा
बर्थडे गिफ्टचं हे सरप्राईज आहे, अख्ख्या गावाला बोलून स्वप्न आहे मला.
बघ की. अजून म्हणते खोटं बोलायले ताईले, खरं सांगते त्याला सुटते आणि जे खरं नाही सांगत. आ, आ!
रुक्मे तुझं हे गिफ्ट आहे, अख्ख्या गावाला बोलवून स्वप्न आहे मला.
काय बाळाचं गिफ्ट आहे ते खरं मला म्हणलेली आता.
भाऊ शपथ मम्मी ते शपथ.
मी काय म्हणलं, भाऊचा बर्थडे उद्या, आपण बाबा तोफा नाही लावायची आणि उडवायला लावायची.
हा.
बाळ काय म्हणतंय नाही, आणि परत म्हणलं मग मजे मजे होगे बरं का, मजे मजे होगे म्हणलं.
इकडे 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 बा.
मग बाळ काय म्हणतंय, अख्ख्या गावाला बोलवून त्याला चोपायला लावायचं.
होय
भाऊ शपथ शपथ मम्मी ते शपथ.
हो हो बा हो, तू म्हणली नाही, म्हणली नाही, माहित आहे. ज्या व्हिडिओ मध्ये आहे आता ना, जर लाईटीच्या जवळ थांबायचा प्रयत्न करा, काय दिसतं एवढं लांब तेवढं तेवढं एवढं पण जवळ नाही, एवढं आलं की लय पांढरं दिसतं एकदम बेकार.
पांढरं दिसत. लय पाहत ताई, बघ.
हो का झोपायला लागली रुक्मिणी. अगं 7 वाजले आता तशी, उठ उठ, आजारी पडले हो. जर तोंड दाखव, तोंड दाखव.
अरे गपणार रे.
रुक्मी आजारी पडले. रुक्मिणीला झालंय सर्दी खोकला आणि दुसरे काय झालंय, डोकं इतकं झालंय म्हणून ते आता झोपले. मम्मीला पण आजारी पडले म्हणून मम्मी भाकऱ्या करते, मम्मीला जेवाय घालायचं आहे आम्हाला. मित्रांनो तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आणि आजचा व्लॉग एवढाच होता आणि भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.